काँग्रेसचं वर्चस्व असलेल्या प्रभाग क्रमांक आठ मधून मतदारांनी काँग्रेसच्या उमेदवारांना पसंती दिली. या प्रभागातून ऋग्वेदा माने, प्रशांत खेडकर आणि इंद्रजित बोंद्रे हे तिघे जण काँग्रेस पक्षाकडून निवडून आले, तर शिवसेनेकडून अनुराधा खेडकर विजयी झाल्या. वैशिष्ट्य म्हणजे या प्रभागातील मतदारांनी वेगवेगळ्या पक्षातून निवडणूक लढवणाऱ्या अनुराधा खेडकर आणि प्रशांत खेडकर यांच्या गळ्यात विजयाची माळ घातली.
Kolhapur आतील लक्षतीर्थ वसाहत, जिव्हाळा कॉलनी, शिंगणापूर नाका, मीराबाग, रंकाळा टॉवर, शिवाजीपेठ परिसराचा मिळून प्रभाग क्रमांक आठ निर्माण झाला. या प्रभागावर पूर्वीपासूनच काँग्रेसचं वर्चस्व आहे. यंदा या प्रभागात महायुतीनं आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केला, त्याला काही अंशी यश आलंय. या प्रभागातील अ गटात शिवसेनेच्या अनुराधा खेडकर यांनी काँग्रेसच्या उमेदवार अक्षता पाटील यांचा दोन हजार चारशे एकोणीस मतांनी पराभव केला. ब गटात माजी नगरसेवक राहुल माने यांच्या पत्नी ऋग्वेदा माने यांची काँग्रेसकडून उमेदवारी होती. त्यांनी भाजपच्या शिवानी पाटील यांचा तीन हजार दोनशे दहा मताधिक्यानं पराभव केला. क गटात काँग्रेसकडून प्रशांत खेडकर, भाजपकडून हेमंत कांदेकर आणि जनसुराज्य पक्षाकडून रमेश खाडे हे तीन दिग्गज उमेदवार रिंगणात होते. त्यामध्ये प्रशांत खेडकर यांनी हेमंत कांदेकर यांचा तीनशे त्रेसष्ट मतांनी पराभव केला. रमेश खाडे आणि हेमंत कांदेकर यांच्या मतांची विभागणी झाल्यानं काँग्रेसच्या खेडकर यांना विजयाची संधी मिळाली. ड गटातून आतेभाऊ आणि मामेभाऊ यांच्यात प्रचंड ईर्ष्या दिसून आली. काँग्रेसचे इंद्रजित बोंद्रे यांना सात हजार नऊशे पन्नास तर शिवतेज खराडे यांना सहा हजार पाचशे पंचावन्न मतं मिळाली. एक हजार तीनशे पंच्याण्णव मतांनी इंद्रजित बोंद्रे यांनी बाजी मारली.